नमस्कार मित्रांनो, यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये? यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळक आपल्याला लावायचा नाही. या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज होणार नाही. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल, म्हणजेच ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातील जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं आहेत. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक दुसरं रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांतीच्या मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून आत येते. तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलतं, शस्त्र बदलतं असं म्हणतात. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होतच असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर मित्रांनो, फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतलं आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे.
दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात असते, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहेत, देवीचं वाहन काय आहे, याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र, कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर हे पद्धत फार वर्षापूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे आणि प्रत्येक महिला तिच्या आवडीने पालन देखील करतात. महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. यंदा मित्रांनो मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहेत. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा वनक्षेत्र नाव महोदरी असून समुदायी मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहेत. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यांच्यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहेत. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरु ग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामध्ये हळकुंडाच्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे.
त्यामुळे पिवळा रंग हा खूपच शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही, पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला, अगदी डोहाळे जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी नेसू शकता. निळ्या, लाल, जांभळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता. याशिवाय मित्रांनो, तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करत असतो, कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते. कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यांमध्ये थंडीही भरपूर प्रमाणात असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तरी या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत अधिक आपण हळदी कुंकू लावावे का, कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते. तर संक्रांतीने जर केशराचा जो टिळा लावला आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही, फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळद कुंकू हे वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपल्याला कोणता साज शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीच्या दागिन्यांचा हे कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. संक्रांतीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे.
त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घाला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालून पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेचा चुडा घालण्याचा देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्याला घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर बांगडी पिचकली असेल तर लगेच ते हातापासून दूर करा. आपण एका हातामध्ये 6 तर एका हातामध्ये 7 अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. तर बांगड्याचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी संक्रांती देवीची आहे तर ती पायस भक्षण करीत आहे. म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर ह्या दिवशी खाऊ नका, कारण की देवी करत आहे तर ते आपण कसं करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही. मित्रांनो, तर थोडक्यात काय, पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचं नाही. या व्यतिरिक्त इतर रंगाचे व काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने सुद्धा वापरू शकता, परंतु आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता. गजरा घालत असताना जाईच्या फुलांचा गजरा वापरायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, शेण काढणे तसेच कामविषयक कामे, तामसिक पदार्थ सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, पात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचं फळ या दिवशी काय आहे? तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीचे जेथून आलेले आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
मंगळवार 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर बुधवार 15 जानेवारी रोजी करिदिन म्हणजे किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. ज्या दिवशी दूरचा प्रवास करायचा नसतो, महिलांनी केस धुवायचे नसतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.